श्री दत्त सहकारी साखर कारखाना शिरोळ कडून ऊस बिलाचे 3450 प्रमाणे 63 कोटी रुपये सभासदांच्या खात्यावर वर्ग, गणपतरावदादा पाटील. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपले स्वागत. शिरोळ श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड शिरोळच्या गळीत हंगाम 2025-2026 करिता दिनांक 16 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 अखेर उपलब्ध ऊसाचे प्रति टन रुपये 3450 प्रमाणे विना कपात रुपये 63 कोटी 16 लाख 50 हजार इतकी रक्कम संबंधित सभासदांच्या खात्यावर वर्ग करण्यात आली आहे. कारखान्याने FRP रक्कम सभासदांच्या खात्यावर वेळीच अदा करण्याची परंपरा जोपासली आहे. त्यामुळे सभासदांच्या उत्साहाचे वातावरण आहे. कारखान्याने ऊस विकास योजनेअंतर्गत सभासदांना खते, औषधे, सूक्ष्म अन्नद्रव्ये, कीटकनाशके, तणनाशके, ठिबक सिंचन संच यांचा पुरवठा केला आहे. सभासदांचे एकरी ऊस उत्पादन वाढीसाठी कार्यक्षेत्रामध्ये तज्ज्ञ शास्त्रज्ञांचे मेळावे आयोजित करून सभासदांना मार्गदर्शन केले आहे. शेतकऱ्यांना प्रोत्साहन म्हणून ऊस पीक स्पर्धा आयोजित करून त्यांना प्रोत्साहन दिलेले आहे. कारखान्याच्या माध्यमातून कार्यक्षेत्रातील क्षारपड जमीन मुक्ततेसाठी सातत्याने प्रयत्न केला जात आहे. आज अखेर या हंगामात कारखान्याने 4,00,360 मे टनाचे गाळप पूर्ण केले आहे. कारखान्याने नेहमीच सभासदांचे हित जोपासले आहे. यावेळी सभासद बंधूंनी आपला सर्व ऊस आपल्याच कारखान्यात जळीतच पाठवून सहकार्य करावे असे आवाहन देखील कारखान्याचे मार्गदर्शक संचालक उद्यान पंडित गणपतरावदादा पाटील यांनी व्यवस्थापनाच्या माध्यमातून केले आहे. अशाच बातम्यासाठी आमच्यासोबत कनेक्ट राहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट करायला मात्र विसरू नका.